आदरणीय बापू, एस के बनाना नावाची जी company Tembhurni M I D सीमध्ये कार्यरत होती, त्यांचं प्रशासकीय कार्यालय आणि स्टोर रूम मागील चार वर्ष चार दिवसापूर्वी अपघात झाला आणि जळून खाक झालं. तर त्याचं ते आता सगळं पुढचं रिन्युअल आणि त्यांचं सगळ्या गोष्टी, इतर गोष्टी कंपनी परत सुरळीत करण्याच्या दृष्टीनं त्यांचं काम मोठं होतं. बनानामध्ये या कंपनीचं सगळ्यात मोठं लिडिंग एक्सपोर्टरचं काम या भागामध्ये होतं. टेंभुर्णीमध्ये जे बनाना वाढला त्याच्यामध्ये ह्या कंपनीचा महत्त्वाचा भाग आहे. आपलं मत याविषयी व्यक्त करावं.
ज्यावेळेस ही घटना कळली त्यावेळेस मला प्रचंड अ, वाईट वाटलं. त्याचं कारण म्हणजे कुठली बी अ, केळीचं काम या बनाना कंपनीचं जी एस के बनाना जे आहे, त्यांचं जी जयस्वाल मालक आहे, तर त्यांच्यासाठी प्रचंड मोठी अ, दुर्घटना त्यांच्या अ, कार्यामध्ये घडली. एकीकडे आपण टेंभुर्णी, माढा, अ, कुर्डवाडी अशा प्रमुख शहरामध्ये, मोडनिंब अशामध्ये इंडस्ट्री आणायची स्वप्न बघतो आणि अशा दुर्घटना होऊच नये आपल्या तालुक्यामध्ये. आणि जरी झाल्या तर आपल्या प्रशासनानं, पोलीस अ, अधिकाऱ्यांनी किंवा त्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी ह्यांना सपोर्ट करण्याची गरज आहे किंवा आपल्या आमदारांनी अ, इथं येऊन सगळ्या गोष्टीला थोडा त्यांना पाठबळ देण्याची गरज आहे. आणि स्पर्धा जर राहिली नाही तर कुठंतरी आज यांच्यामुळं आपल्या केळीमध्ये किमान रुपये दोन रुपये तरी वाढत असतील स्पर्धेमुळं. ती स्पर्धा त्यांना पाठबळ देऊन, त्यांना आधार देऊन त्यांची कंपनी पुन्हा याच ठिकाणी अजून नव्या अ, विचारानं नवीन संकल्पना घेऊन उभा राहावी ह्या ह्या उद्देशानं आपल्या तालुक्यातलं जी लोकप्रतिनिधी आहेत किंवा जी प्रशासन आहे त्यांनी या कंपनीच्या मालकाला किंवा कंपनीला लागल तो सपोर्ट करावा आणि शेतकऱ्यांनी पण या कंपनीच्या मालकाला निदान मानसिक तरी आधार देण्याचा प्रयत्न करावा. कारण ह्या जर कंपन्या अशा दुर्घटना होऊन काय कमी झाल्या तर भविष्यकाळामध्ये आपल्या केळी पिकासाठी जी रक्तवाहिनी म्हणून ज्या ह्या कंपन्या काम करते त्या, तर रक्तवाहिनी स्टॉप होऊन चालणार नाही. अशा कंपनीची हळहळ सगळ्या शेतकरी बांधवांना वाटले, त्याची प्रशासनानं दखल घ्यावी आणि जयस्वाल कुटुंबाला पुन्हा टेंभुर्णीमध्ये किंवा माढा माढा तालुक्यामध्ये आपण पुन्हा नव्यानं उभा करावं. त्यांना त्यांचे त्यांना म्हणजे ईश्वरचरणी आपली प्रार्थना आहे की त्यांना लवकर ह्या ही जो हस्सा झाला आहे त्यांच्यामध्ये त्याच्यातून बाहेर येऊन त्यांनी पुन्हा केळीमध्ये नव्या जोमाने काम करावं. त्यांच्या पन्नास लाईन जवळजवळ चालतात. हे अशीच कंपन्या माढा तालुक्यामध्ये अजून येऊन केळीमध्ये स्पर्धा व्हावी असं माझं वैयक्तिक मत आहे आणि प्रशासनानं त्यांना मदत करून हा विषय मार्गी लावावा.
धन्यवाद.